नमस्कार. भारत भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठीचे जे आंदोलन आहे ते प्रत्येक नागरिकापासून सुरू करायचं आहे. ज्याप्रमाणे अहमदनगरमधील आयुक्त जावळे यांच्याविरुद्ध फिर्याद दिली, त्या माणसाचं अभिनंदन. प्रत्येक घटनेमध्ये इवन कामगार तलाट्यापासून सुरुवात करा, ज्यांनी पैसे मागितले किंवा पैशाशिवाय काम करत नाही किंवा पैसे देत नाही म्हणून फाईल प्रलंबित ठेवली जाते, अशा नागरिकाने शक्य नाही, पोलिसांना तक्रार करता येत नसेल तर सैनिक समाज पार्टीला कळवा. फक्त सैनिक समाज पार्टीकडे खबर द्या की अमुक अमुक ठिकाणी मी माझ्या अशा अशा कामाला गेलो होतो, त्या ठिकाणी त्या पब्लिक सर्वंटने, सरकारी कर्मचाऱ्याने मला पैसे मागितले, पैसे नाही देत म्हणून त्याने काम करण्याचं टाळलं किंवा प्रलंबित ठेवलं. अशा प्रकारे अहमदनगर शहरातील महानगरपालिकेमध्ये अनेक प्रकरणं प्रलंबित आहेत. ज्याप्रमाणे बांधकाम परवानगी देत नाहीत, कम्प्लेशन सर्टिफिकेट देत नाहीत, पैसे आल्याशिवाय देत नाहीत, नाहीतर फायली तशाच प्रलंबित पडून राहतात. कम्प्लेशन सर्टिफिकेट न दिल्यामुळे नगरपालिकेचा कर प्रलंबित राहतो किंवा कमी होतो किंवा देत नाहीत, कारण ते कम्प्लेशन सर्टिफिकेट न दिल्यामुळे त्याची नोंद होत नाही आणि हे पैसे आल्याशिवाय कम्प्लेशन सर्टिफिकेट किंवा बांधकाम परवानगी देत नसतील तर ते सरकारी तिजोरीमध्ये येणाऱ्या कराचा ते गैरफायदा घेतात. मग कर येण्यासाठीची प्रक्रिया आहे ती प्रलंबित राहते आणि यांच्या भ्रष्टाचाराचे पैसे बंडल येत नाही तोपर्यंत ते काम करत नाहीत. यामुळे आम समाजाचं नुकसान होत आहे. यासाठी हा उदाहरण आपल्याला दिलं. तमाम महाराष्ट्रातील तमाम नागरिकांनी मतदार होण्यापेक्षा उमेदवार होण्याच्या आधी तुम्ही फिर्यादी व्हा, फिर्यादी व्हा. पोलिसांनी कंप्लेंट नाही घेतली, लाच प्रतिबंधक विभागाकडे प्रत्येक जणाला जाता येत नाही, तेवढं शक्य होत नसेल तर तुम्ही सैनिक समाज पार्टीकडे त्याची नोंद करा, फिर्याद द्या, कळवा, फोन करा, साधा फोन करा आणि तुमची माहिती द्या. सर्वोच्च न्यायालय म्हणजे आम समाज असतो.
जनता ही सर्वोच्च न्यायालय असते. आपण लेखणीने त्यांचा भेद करत असतो, त्यामुळे एक्सपोज करतो. त्यामुळे तुम्ही सैनिक समाज पार्टीकडे तक्रारी अर्ज नोंदवा आणि ती तक्रार ती थेट आम समाजाच्या जनतेच्या दरबारात जाणार आहे, जनतेच्या कोर्टात जाणार आहे. त्यामुळे हा भ्रष्टाचार मुक्त भारत करण्याची जी प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये राबवल्या जात आहे, सैनिक समाज पार्टीतर्फे तिचा सुरुवात केलेली आहे आणि तिचा वेग वाढत चाललेला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं आम समाजातील नागरिकांना नम्र आव्हान आहे की तुम्हाला जर खट्ट वाजलं, कोणी पैसा मागितला तर त्वरित सैनिक समाज पार्टीला फोन करून कळवावं, अशी नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा भ्रष्टाचार मुक्त भारत आंदोलनाचा विजय असो.